मंडळी, महाराष्ट्रातील सध्याच्या घडीला सर्वात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या vidhan parishad निवडणुकीचा निकाल काल लागला. त्या निवडणुकीत भाजपच्या पाचही उमेदवारांचा विजय झाला. तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्याही प्रत्येकी दोन्ही दोन्ही उमेदवारांचा विजय झालाय. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीला अक्षरशः धोबीपछाड दिलेला आहे. मतांचा कोटा पूर्ण असताना देखील महायुतीने महाविकास आघाडीची मतं पळवली आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. खास करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची पिछेहाट झाली, कारण शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव झाला आणि महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार जिंकून आले. दरम्यान महायुतीच्या विजयाबद्दल बोलताना नेत्यांनी लोकसभेला संविधान बदलाच्या खोट्या चर्चा घडवून तुम्ही खोटं नॅरेटिव्ह सेट करून लोकांची दिशाभूल करून मतं मिळवलीत, पण आता लोक तुमच्या खोट्या प्रचाराला बळी पडणार नाही असा विरोधकांना टोला लगावला आहे. दरम्यान येत्या विधानसभेला सुद्धा आमची अशीच विजयी घोडदौड चालू राहील अशा पद्धतीचा विजयी हुंकार महायुतीच्या नेत्यांकडून सध्या ऐकायला मिळतो आहे. दरम्यान विधान परिषदेच्या निकालाचा खरंच येत्या विधानसभा निवडणुकीत काही गंभीर परिणाम पाहायला मिळेल का? लोकसभेवेळी सेटबॅक बसलेल्या महायुतीला पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळणार का? आणि नेमक्या कोणत्या मतदारसंघात थेट परिणाम पाहायला मिळेल त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी काल मतदान पार पडलं. त्या निवडणुकीत पक्षीय बलाबल पाहता विजयासाठी तेवीस मतांचा कोटा निश्चित करण्यात आला होता. दरम्यान निवडणुकीत महायुतीने एक उमेदवार जास्त दिल्यानं चुरस वाढली होती. महायुतीकडे असणारी मतं पाहता त्यांचे आठ उमेदवार सहज जिंकून येणार होते, पण त्यांनी नववा उमेदवार दिल्यानं या निवडणुकीतली लढत अटीतटीची होणार हे फिक्स होतं. दरम्यान त्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांनी प्रत्येकी एक उमेदवार दिला होता. महाविकास आघाडीच्या एकूण मतांचा विचार करता त्यांचे तीनही उमेदवार सहज जिंकून येऊ शकले असते, पण त्या निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीला धक्का दिला. निवडणुकीत मतं फुटू नयेत म्हणून सगळ्याच पक्षांनी काळजी घेतली होती. राज्यात हॉटेल पॉलिटिक्स पाहायला मिळत होतं. कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये म्हणून काळजी घेतली गेली, पण तरी सुद्धा महाविकास आघाडीचे आमदार फुटल्याचं पाहायला मिळालं. त्या निवडणुकीमुळे युतीची लोकसभेतील मरगळ झटकून निघालेली दिसून आली. त्यामुळे या विजयाचा परिणाम विधानसभेत सुद्धा होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. पण ते कसं हे आपण एक एक विजयी नेत्यांच्या मतदारसंघांचा आढावा घेत पाहूयात. म्हणजे यात सगळ्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडेंच्या विजयामुळे बीडमध्ये आता धनंजय मुंडेंना विधानसभेचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर पंकजा यांना ताकद मिळाल्यामुळे बजरंग सोनवणे यांच्या ताकदीला येथे ब्रेक लागू शकतो. शिवाय पंकजा यांच्या विजयामुळे ओबीसी समाज सुद्धा थोडा सुखावला आहे. यामुळे हा संपूर्ण समाज एक दिलानं विधानसभेत भाजपच्या मागे उभे राहण्याची शक्यता यामुळे वाढते.
त्यामुळे पंकजा यांचा प्रभाव असणाऱ्या बऱ्याचशा मतदारसंघात यावेळी भाजपला फायदा होईल असं दिसतंय. पुढे आहेत भावना गवळी. त्या पाच वेळा खासदार राहिलेल्या आहेत. या लोकसभेला त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं, त्यामुळे विधान परिषदेत त्यांचं आता पुनर्वसन झालेलं आहे. यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये शिंदे गटाची ताकद अजून वाढलेली आहे. भावना गवळी आणि संजय राठोड यांचा जरी अंतर्गत सत्ता संघर्ष या भागात असला तरीही विधानसभेला यांनी पक्षासाठी एकत्रित काम करावं याची दक्षता शिंदे घेतीलच. त्यामुळे सध्या शिंदे गट यवतमाळमध्ये यंदा विधानसभेला चांगली कामगिरी करण्याची शक्यता वाढलेली आहे. पुढचे नेते आहेत सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत हे रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष असून त्यांनी सुद्धा या निवडणुकीत भाजपच्या सपोर्टवर बाजी मारलेली आहे. खोत यांना मानणारा एक मोठा वर्ग पश्चिम महाराष्ट्रात आहे. रयत क्रांती संघटनेचे अनेक सदस्य या भागात आहेत. खोत यांच्या विजयामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना बळ मिळेल आणि याचाच फायदा विधानसभेत महायुतीला मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पुढचे नेते आहेत उद्धव ठाकरे यांनी ऐनवेळी रिंगणात उतरवलेले मिलिंद नार्वेकर. नार्वेकरांनी मैदानात उतरून ही निवडणूक अधिक चुरशीची करून टाकली. मिलिंद नार्वेकर हे निवडणूक काँग्रेसच्या दुसऱ्या पसंतीच्या मतांनी निवडून आले. या विजयामुळे ठाकरे गटाचं मनोबल वाढलंय आणि लोकसभेला जो ठाकरे गट विरुद्ध काँग्रेस असा मनमुटाव पाहायला मिळाला होता तोही आता निवळला असल्याची चर्चा आहे. दरम्यान नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे राईट हँड समजले जातात. त्यांच्या विजयामुळे ठाकरे गटाला एक बूस्टर मिळाला असून त्याचा फायदा त्यांना आता विधानसभा निवडणुकीत नक्की होईल असं बोललं जात आहे, खास करून मुंबईमधील विधानसभा मतदारसंघांमध्ये. त्यानंतर पुढचे नेते आहेत अजितदादा गटाचे राजेश विटेकर. खरं तर विटेकर हे या लोकसभेत परभणीमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण रासपचे महादेव जानकर यांना भाजपनं तिथून उमेदवारी दिली. त्यामुळे यंदाच्या विधान परिषदेत विटेकर यांना संधी देण्यात आली. विटेकर यांच्या विजयामुळे लोकसभेला डबघाईला आलेल्या अजितदादा गटाची परभणीमध्ये ताकद वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि याचा नक्कीच अजितदादांच्या उमेदवारांना परभणीत फायदा होईल असं बोललं जात आहे. त्यानंतर पुढचे नेते आहेत शिंदे गटाचे कृपाल तुमाने. कृपाल तुमाने हे सध्या विधान परिषदेवर शिंदे गटाकडून निवडून आलेले असले तरी ते आधी रामटेकमधून खासदार म्हणूनही निवडून गेलेले होते. पण यंदा त्यांच्या जागी राजू पारवे यांना शिंदे गटानं संधी दिली होती. पण राजू पारवे यांचा श्यामकुमार बर्वे यांनी पराभव केला होता. दरम्यान तुमाने यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष होता, पण आता त्यांच्या विजयामुळे रामटेक आणि नागपूर भागातील विधानसभा मतदारसंघातील त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्याचा फायदा शिंदे गटाला आणि महायुतीला येत्या विधानसभेला होईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. पुढचे नेते आहेत भाजपचे योगेश टिळेकर. योगेश टिळेकर यांची पुण्यामध्ये हडपसर विभागात विशेष अशी ताकद आहे.
दरम्यान यंदा पुणे लोकसभेत विजयी झालेले मुरलीधर मोहोळ आणि योगेश टिळेकर यांच्या एकत्रित प्रभावामुळे भाजप आणि महायुतीला विधानसभेत पुण्यामध्ये विशेष असा फायदा होऊ शकतो. मंडळी, विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार मैदानात असताना महायुतीने तब्बल नऊच्या नऊ जागा जिंकत बाजी मारली आहे. राज्यात ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठीची लिटमस टेस्ट म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. या निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे महायुतीच्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढलेलं दिसून आलं. तर येत्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा या निवडणुकीचा परिणाम दिसून येईल. लोकसभेतील यशामुळे महाविकास आघाडीचे सर्व नेते हे अति आत्मविश्वासपूर्वक बोलत होते की आमचे तिन्ही उमेदवार नक्की निवडून येतील, महायुतीचे आमदार फुटतील, शिंदे सेनेचे आणि अजितदादा गटाचे आमदार फुटतील, पण प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. उलट काँग्रेसचे आठ आणि ठाकरेंचे दोन आमदार फुटले अशी चर्चा आहे. दरम्यान सध्या तरी राजकीय बुद्धिबळाच्या पटावर पारडं महायुतीच्या बाजूने झुकल्यासारखं दिसत आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या विधान परिषदेच्या निकालाची पुनरावृत्ती विधानसभेत होईल असं तुम्हाला वाटतंय का? आणि झालीच तर ती यापैकी नेमक्या कोणत्या मतदारसंघामध्ये होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.